नांदेड उत्तरचे भाजपचे उमेदवार माजी महापौर सुधाकर पांढरे यांनी आज हनुमानगड व परिसर स्वच्छता रॅली काढली विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर पांढरे पक्ष संघटनेच्या कार्यात सक्रिय आहेत हे विशेष देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत मिशनचे आवाहन केल्यानंतर आता संपूर्ण देशभरातील वेगवेगळ्या संस्था संघटना आणि पक्ष देखील स्वच्छ भारत मिशन मध्ये सामील होऊन आपला परिसर आपला गाव पर्यायाने आपलं राज्य आणि आपला देश स्वच्छ करण्याच्या मागे मागच्या विधानसभा नांदेड भाजपातर्फे उमेदवार असलेले सुधाकर पांढरे हे एका अर्थाने काँग्रेसच्या विरोधात पराभूत झाले असले तरी देखील ते दे नाराज नाही त्याने आपल्या आप पक्ष संघटनेचे कार्य अधिक सक्षमपणे आणि सक्रियपणे चालू ठेवलेले आहे स्वच्छ भारत मिशन मध्ये सहभागी होऊन त्यांनी आपल्या मतदारसंघातील हनुमानगड नाथनगर केशवनगर भागामध्ये स्वच्छता फेरी काढली त्यावेळी त्यांच्या सोबत संतोष चौधरी विकी कदम राजू क्षीरसागर राहुल वाघमारे सोनू कल्याणकर रमेश दात्रे लक्ष्मीकांत साठे सुशांत जोंदडे विजय मुखेडकर व भाजपाचे इतर पदाधिकारी उपस्थित होते यावेळी माजी महापौर सुधाकर पांढरे यांनी इथल्या मतदारसंघामध्ये स्वच्छ भारत मिशन अंतर्गत चांगल्या प्रकारे कार्य होत असल्याचे म्हटले आज उज्वेश संपूर्ण शहर साफ केलो मोदी साहेबांच नेतृत्व मिळालं आणि त्याने आव्हान दिलं लय आनंद वाटला हे काम करण्यामध्ये इतकी मजा आहे लोक दोन दोन कोटी रुपये जाऊन निवडून घेतात मी पंचवीस हजार रुपयामध्ये निवडून घेतो भाजपचे पराभूत उमेदवार असताना देखील सुधाकर पांढरे हे अधिक सक्रियरित्या पक्ष संघटनेच्या कार्यात लागले असून येणाऱ्या काळात ते नांदेड उत्तर म्हणजे भाजपा मध्ये कशा प्रकारे फेरबदल करतात ते भाजपाला कशा प्रकारे सक्षम करतात याबाबत